आज मला दिल्लीमध्ये ना आपल्या इकडे महाराष्ट्रात कशी वांगी भेटते तशी वांगी भेटली होती छोटी छोटी. तर मग काय वांगी घेऊन आले आणि म्हणलं मस्त असं मसाला वांग बनवावं, फौजींना पण आवडतं, मला पण आवडतं. त्यासाठी आहे ना मग शेंगदाणे आधी भाजून घेतले, त्यानंतर खोबरं भाजून घेतलं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर पण थोडीशी परतून घेतली आणि ते सगळं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मग एका गॅसवरती आहे ना नंतर कढई ठेवली मी, त्यामध्ये जे भाजून घेतलेले होते तीच कढई ठेवलेली, त्यामध्ये तेल टाकलं आणि वांगी आहेत ना पहिल्यांदा थोडीशी फ्राय करून घेते. पहिल्यांदा थोडी फ्राय केली ना वांगी की नंतर मग शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर छान अशी वा वांगी आहेत ना फ्राय करून घेते. आपल्या इकडे कसं लग्नात वगैरे भरलेलं वांगं केलं जातं, मसाला वांगं, तसंच त्याच पद्धतीने करणार आहे मी. तर भाजून घेतलेली आहेत आता वांगी आणि आता वांगी काढून घेते आणि थोडंसं तेल आणखीन टाकून घेते कढईमध्ये. आणि नंतर मग आपल्याला आहे ना वांग्याच्या जे वाटण वगैरे केलेलं आहे त्याची मग आपल्याला फोडणी द्यायची. तर आता बघा वांगी सगळी काढून घेतलेली आहेत मी. आता त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते आणि पहिल्यांदा टाकते आहे आता त्याच्यामध्ये मी तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आता जिरे टाकून घेते मी. नंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची सेपरेट पेस्ट केलेली होती मी आणि खोबरं जे आहे ते सगळं आता ह्याची पेस्ट केलेली ह्याच्यामध्ये घातलेली आहे, तेलामध्ये छान परतून घ्यायची. त्याच्यानंतर मग मी घर घरकुल मसाला टाकलेला आहे थोडासा, आपला गरम मसाला, हळद, ग गरम मसाला आणि आपलं काळं तिखट म्हणजे इसूर इसूर टाकून घेतलेला आहे. त्याने खूप भाजीला चांगली चव येते. तर घरगुती पद्धतीने इसूर केलेला आहे आम्ही गावाकडं, आत्यांनी आत्यांच्या पद्धतीने रेसिपी केलेली होती. तर तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्हाला जर पाहायचा असेल तर तुम्ही बघू शकता तो पण व्हिडिओ. आणि आता थोडंसं आपले जे मसाले टाकलेले आहेत ते करपू नये म्हणून आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे मी, जेणेकरून मसाले करपू नयेत. आणि छान असं त्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपलं हे जे मसाला आहे तो. त्याच्यानंतर मग आपली जी वांगी आहेत तर ते टाकून घेतलेली आहे मी. आणि आपल्याला किती रस्सा पाहिजे तेवढं त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं, म्हणजे जास्त घट्ट करायची एक पातळ करायची भाजी, त्याच्यावरती शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून घ्यायचं. त्यानंतर मग थोडंसं पाणी घातलेलं आहे मी वरून आणि छान असं मिक्स करून घ्यायचं भाजीला आणि दहा मिनिट आहे ना शिजू द्यायची, म्हणजे सगळे मसाले आणि ते एकत्र मिक्स होतील आणि त्याचा छान असा स्वाद येईल. त्यानंतर शेवटीला चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि बारीक गॅसवरती दहा मिनिटं भाजी शिजू देते. त्याच्यानंतर आपलं मसाला वांग किंवा भरलेलं वांग तयार होईल. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कडेलाच बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओ म्हणजे जे व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. चला तर मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर. या तुम्ही पण वांग्याची भाजी खायला.